की एवढी मोठी जबाबदारी दिली तीन वेळा सोलापूर शहरमध्येची आमदार आणि आता हे तिकीट तर खूप खूप मोठी जबाबदारी आणि इलेक्शन आपल्याला लोकशाही पद्धतीने लढायचं आहे पण एकंदरीत गावा गावोगावी आणि आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा रोष दिसून येतो लोकांचा भाजपच्या विरोधात भाजपनी खूप मोठा विश्वासघात केला आहे किंवा फसवलं आहे लोकांना आणि सोलापूरचे विषय असतील पाण्याचा असेल एअरपोर्टचा असेल शेतकऱ्यांचे विषय असतील आरक्षणाचे विषय असतील भाजपने फक्त गाजर त्या ठिकाणी दाखवला आहे आणि मला असं वाटतं ह्या वेळेस तुम्हाला महाविकास आघाडीचे खासदार महाराष्ट्रातच नाही पण देशभरात इंडिया आल्याचे खासदारांची संख्या वाढताना दिसेल ताई अद्याप भाजपचा उमेदवारही जाहीर झालेला नाही आहे कुठंतरी भाजप बॅक फुटला आहे असं वाटत आहे मी त्यांच्याबद्दल काय प्रक्रिया देऊ पण आम्ही तर कामाला लागलो कारण का आमचं खूप आधी ठरलेलं तर त्यांच्या इथे काय चाललं आहे मला माहीत नाही पण आम्ही लोकांपर्यंत पोचतो आहे आणि भाजप सरकार जे सारखं लोकांना खोटं सांगायचा प्रयत्न करते किंवा लोकांवर जाहिरातीच्या माध्यमातून होर्डिंगच्या माध्यमातून जे लोकांच्या मनावर बिंबवायचा प्रयत्न करते त्यांना एक्सपोज करण्याचं काम आज आम्ही करत आहोत कारण सोलापूर जिल्ह्यात सगळे आमदार आणि खासदार त्यांचे आहेत एकमेव मी विरोधी पक्षाची आणि माझं हे कर्तव्य आहे की ज्या जनतेने एवढे वर्ष काँग्रेसला आणि शिंदेसाहेबांना साथ दिले त्यांना वेठी सोडून चालणार नाही आणि म्हणून त्यांच्यासाठी आम्ही ही लढाई लढत आलो खरं तर अरविंद केजरीवाल यांना अटक झालेली आहे म्हणजे तुम्ही तुम्ही समजू शकता की हे किती खालच्या जा पातळीला जाऊन राजकारण करतात जसं रशियामध्ये प्युटिननी इलेक्शन घेतलं विरोधक सगळे जेलमध्ये आणि अर्धे जे देशाच्या बाहेर तरी म्हणतात लोकशाही मग ह्याच्यावरून कळतं की किती दबावतंत्र वापरतात किती घाबरलेले आहेत

पण चारसो पार नाही ते थडी पार हद्द पार होणार आहे त्यांची याचं मी तुम्हाला आम्हाला मी सांगितलं सोलापुरात एअरपोर्टचा विषय पाण्याच्या नियोजनाचा विषय विषय रस्त्याचा विषय आरक्षणाचा विषय दुष्काळग्रस्त भाग जो आहे त्यांना ताबडतोब निधी मिळणं छावणी जनावरांना मिळणं आणि शेतकऱ्यांना पीक विमा मिळ मिळणं हे रो आणि युवकांना तरुण युवकांना रोजगार मिळणं हे महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत Check it. Check it. Thank you. Yeah, you can...